SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरातील आडवा फाटा भागात भरवला जाणारा भाजी बाजार हा सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्ण आढळत असल्याने 14 दिवस बंद करावा या आदेशानुसार बंद ठेवण्यात आला होता. मात्र बुधवार दिनांक 5 ऑगस्टपासून या ठिकाणी पुन्हा एकदा भाजीपाला बाजार भरवण्याची तयारी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत असून त्याच अनुषंगाने या ठिकाणी आखणीचे काम सुरू करण्यात आले आहे.
सिन्नर शहरात भरणारा भाजीपाला बाजार सुरक्षित अशा आडवा फाटा भागातील वंजारी समाज मैदानावर स्थलांतरित करण्यात आला होता. मात्र जुलै महिन्यात सिन्नर शहरातच कोरोनाबाधित रुग्णसंख्येत झपाट्याने झालेली वाढ पाहता प्रशासनाने भाजीपाला, किराणा मालासह सर्व व्यवहार 4 ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याने तेथील बाजार बंद होता. मात्र तरीही काही भाजीपाला विक्रेत्यांनी शासनाच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षदा दाखवत आपला व्यवसाय या ठिकाणी सुरूच ठेवला. त्यात या ठिकाणी पावसाळ्यात होत असलेला चिखल आता अडचणी निर्माण करत असल्याचे लक्षात येताच तहसीलदार राहुल कोताडे व मुख्याधिकारी संजय केदार यांनी येथील जागेत बदल करून खडक व उंच भागात भाजीपाला बाजार भरावा यासाठी नगरपालिका कर्मचारी यांना आदेश दिल्याने त्यांना तुफान आलं या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत तेथील जागेची आखणी करून भाजीपाला विक्रेत्यांना बसण्यासाठी कार्यक्षेत्र तयार करण्यात येत आहे. मोजून मापून या ठिकाणी प्रत्येक विक्रेत्यास बसण्यास जागा तयार करून देण्यात येत आहे. येत्या 5 ऑगस्टपासून भाजी विक्रेते व नागरिकांनी सामाजिक अंतर राखून या ठिकाणी भाजीपाला खरेदी करावा अथवा विक्रेत्यांनी हे अंतर पाळावे असे आवाहन करण्यात आले. SCN न्यूजसाठी तुषार काळे.
नमस्कार. सिन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून आज वंजारी समाजाच्या या मैदानावर माननीय तहसीलदार राहुल कोताडे सर आणि माननीय मुख्याधिकारी संजय केदार सर यांच्या सूचनान्वये हा जो भाजीपाला बाजार या ठिकाणी भरवला जात आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं शहरामध्ये वाढती लोकसंख्या लक्षात घेता सामाजिक अंतर पाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. या अनुषंगानं आपण ह्या मैदानावरती भाजीपाला बाजार बसवण्याचं हे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सामाजिक अंतर पाळून या ठिकाणी जवळपास 10 बाय 12चे एक एक ब्लॉक असे बनवलेले आहेत आणि त्या ठराविक अंतरानं सामाजिक अंतर पाळून या ठिकाणी पथविक्रेत्यांनी, भाजीपाला विक्रेत्यांनी बसावायचा आहे. या ठिकाणी आपली सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे. त्या सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य सर्व भाजीपाला विक्रेते आणि ग्राहकांना या ठिकाणी द्यावयाचे आहे. ही आखणी करत असताना आम्ही नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं शहरातील तुफान आले या मित्रमंडळ यांना या आखणी कामकाजासाठी बोलावलं होतं आणि त्यानुसार या ठिकाणी तुफान आले या मित्रमंडळाचे आमचे ज्येष्ठ सदस्य मार्गदर्शक दत्ताजी बोराडे भाऊ आहेत, त्याचबरोबर महावीर खिमरसा आहेत, त्याचबरोबर नरेशभाई आहेत, ठाणेकर भाऊ आहेत, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत. ह्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे सामाजिक अंतर पाळून आपल्या चांगल्या पद्धतीनं कसं आखणी करता येईल ह्यासाठी त्यांचं अनमोल असं मार्गदर्शन आणि सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. सर्व पथविक्रेते बांधव देखील या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील या परिस्थितीला पाहता योग्य असं सहकार्य आहे. पडणारं पावसाचं पाणी जे आहे ह्या पावसाच्या पाण्यामुळे चिखल होत होता खालच्या भागामध्ये या मैदानावरती, म्हणून आज या ठिकाणी आम्ही हा उंच सखल भाग हा निवडलेला आहे आणि ह्या ठिकाणी ही जी आखणी करून दिलेली आहे या आखणी अन्वयेच आत्ता पथविक्रेते बांधव देखील या ठिकाणी बसणार आहेत आणि याच ठिकाणी आपला फिरतीचा म्हणजे भाजीपाला विक्रीचा जो व्यवसाय आहे तो करणार आहेत. 4 तारखेपर्यंत, 4 ऑगस्टपर्यंत हा शहरामध्ये प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित झाल्यामुळं लॉकडाऊन आहे, त्यामुळं 4 तारखेपर्यंत या ठिकाणी बाजार बसला जाणार नाही आहे. परंतु 5 तारखेपासून या ठिकाणी बाजार सामाजिक अंतर ठेवून भरवला जाणार आहे आणि यामध्ये सगळ्या नागरिकांनी देखील आपण सहकार्य करावं, मास्कचा योग्य वापर करावा, सामाजिक सुरक्षितता बाळगून आपण जर म्हणजे हा भाजीपाला बाजार भरवला तर आपल्याला कोरोनापासून दूर राहण्यास नक्कीच मदत मिळू शकते. सामाजिक अंतर पाळावं, मास्कचा वापर करावा.